नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की बाळामामा पुन्हा रायावर आरोप करू लागतात की तू खुनी आहे. तेव्हा मात्र आता राया म्हणू लागतो की मला मान्य आहे की चला आता आपण तुमचे आरोप खरे आहे असं समजूया. मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता मा तुमचे जे काही पैसे आहे ते मी परत करतो, पण मग तुम्ही माझे कुटुंब मला परत करू शकाल का? माझा भाऊ, माझी आई, माझे वडील हे तुम्ही मला परत करून द्या. मी तुमचे पैसे परत करतो, तुम्ही माझं कुटुंब मला परत करा. माझं काय नुकसान झालं आहे ना हे तुम्हाला कळणार नाही. तेव्हा मात्र आता बाळामामाला त्यांच्या वागणुकीची लाज वाटू लागते आणि इकडे मंजिरी आणि जीजीला पण फार वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता बाळामामा रायासमोर जातात आणि ते म्हणू लागतात की आमच्या सगळ्या गावकऱ्यांतर्फे मी तुझी माफी मागतो, आम्ही चुकलो. आणि तेव्हा लगेचच राया उठून उभा राहतो की असं म्हणू नका बाळामामा. त्यानंतर तो मामांना माफ करतो आणि त्यांना विचारू लागतो, तुम्हाला अशा विषाबद्दल माहिती आहे का जे रक्तात असतं? तेव्हा ते म्हणतात की तुला असं का विचारतो आहे, तुला काय हवं आहे नक्की? तेव्हा मात्र राया म्हणतो, आपल्या मंजिरीच्या शरीरामध्ये असं विष पसरलेलं आहे. आणि हे ऐकून बाळामामांना आता फारच टेन्शन येतं आणि बाळामामा म्हणता, आयुष्यात कधीही तुला कुठल्या गोष्टीची गरज भासली तर या बाळामामाला सांग. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.